श्रीराम ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पाच ऑगस्ट देहच मी हा भ्रम आपण कोण आपले कर्तव्य काय हे करणे जसे व्यवहारात जरूर असते तद्वतच परमार्थामध्ये सुद्धा मी कोण हे कळले पाहिजे ज्याला मी माझे म्हणतो तो मी नवे खास माझा देह म्हटल्यावर मी त्याहून निराळाच नव्हे काय देहाला ताप आला तर मला ताप आला देह वाढला तर मी वाढलो असे म्हणतो हीच सुख हाच भ्रम वास्तविक देहाहून वेगळा असूनही देहच मी अशी भावना केली म्हणून मी सुखदुःख अनुभवू लागलो दुःख नको सुख हवे असे मला वाटते याचा अर्थ माझे मूळचे स्वरूप जे आहे हे नित्य सुख रूपच असले पाहिजे नदीच्या पात्रातले पाणी आणि तिथूनच भांड्यामध्ये आणलेले पाणी दोन्ही एकच पण भांड्यातल्या पाण्याला चव किंवा स्वाद निराळाच येत असेल तर भांड्यात घाण आहे असे आपल्याला समजते तसे सुखरूप असणाऱ्या आत्म्याचाच अंश असलेला जीव दुःखरूप झाला याचे कारण देहसंगती एका ग्रहस्थाची बायको बाळण झाली तेव्हा त्याच्या मित्राने डॉक्टरची मदत आणि अशा इतर अनेक बाबतीमध्ये धावपळ केली पण त्याने सोयर सोयर मुळीच पाळले नाही त्या मित्राप्रमाणे आपण देहाबाबत वागले पाहिजे एखादे झाड काढायचे असेल आणि ते पुन्हा वाढू नये अशी इच्छा असेल तर त्याची पालवी वरवरकडून काम होत नाही त्याच्या मुळाला पाणी घालणे बंद केले पाहिजे तद्वतच संसाररूपी वृक्षाला आम्ही अभिमानाने पाणी वारंवार घातल्यामुळे तो इतका होपावला आहे की तो अभिमान नष्ट केला पाहिजे मी कर्म केले हा भ्रम टाकून दिला पाहिजे खरा करता ईश्वर असताना जीव विनाकारणच मी करता असे मानतो कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यामुळे जीव सुखदुःख भोगतो तेव्हा मी करता नसून राम करता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना होय आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुखदुःख उरत नाही ज्याची खरी अशी निष्ठा आहे त्याचे तेज काही निराळीच असते अशा माणसाला अचल समाधान लाभते किंब उना हेच साधुत्वाचे लक्षण जाणावे हे आपल्या अंगी यावे म्हणून साधनाची सर्व खटपट असते खरोखरच तुम्हा सर्वांना आता पुन्हा सांगतो की सदैव नामामध्ये राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि नीतीला धरून रहा त्यानेच तुम्हाला भगवंत भेटेल परमार्थामध्ये नीतीला शुद्ध आचरणाला फार महत्व आहे जो शुद्ध मनाने परमेश्वराचे चिंतन नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला परमेश्वर सदैव तत्पर असतो आपण त्या परमेश्वराला शरण जाऊन त्याच्या नामाचे प्रेम मागूया दीन दयाळ परमेश्वर कृपेचा वर्षाव करील याची खात्री बाळगा आजचे बोधवचन नामस्मरण समजून करावे समजून म्हणजे राम करता या भावनेमध्ये राहून करावे जय जय रघुवीर समर्थ